बारामती येथे विमान अपघातात महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे अपघाती निधन. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे निकटवर्ती पंकज देशमुख करडखेडकर यांनी दादांना वाहिली जड अंतकरणाने श्रद्धांजली. म्हणाले, सच्चा दिलाचा राजा, गोर गरिबांचा कैवारी, माणूस धर्म पाळणारा, समाजसेवा हीच ईश्वर सेवा म्हणणारा आमचा नेता हरवला. दादांच्या आठवणीने पंकज देशमुख करडखेडकर यांचे डोळे आले भरून. पंकज देशमुख यांचा आणि सर्वसामान्यांचा नेता हरवला म्हणून करडखेड गावकऱ्यांनी गाव बंद करून दुखवटा पाळला. अजितदादांच्या अपघाती निधनामुळे अनेकांच्या डोळ्यात आले पाणी. अजितदादा पवार यांचे स्नेही आणि निकटवर्ती म्हणून ओळखले जाणारे करडखेड येथील पंकज देशमुख यांनी त्यांच्या कुटुंबाच्या वतीने, गावकऱ्याच्या वतीने अजितदादांना ऐसा नेता पुन्हा होणे नाही म्हणत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली.
आज आमचे राष्ट्रीय नेते, आमचे राष्ट्रवादी पक्षाचे लाडके दादा आज आम्हाला सोडून गेले. याबद्दल आज त्यांच्याबद्दल काय बोलावं हे मला माझा शब्द नाहीत. तर आज त्यांच्यामुळं आज आम्ही सगळे पोरके झालो. आज त्यांच्या स्वभावाला आणि त्यांच्या कामाच्या ह्याला आज सगळे युवा वर्ग आज राष्ट्रवादीमध्ये एवढं पक्षप्रवेश करत होते की दादा म्हणले की फक्त दादा असं म्हणत होते सगळे. पण आज आम्ही सगळे पोरके झालो. आज आमचे नेते प्रताप पाटीलसुद्धा फार भावनिक झालेले आहेत. त्याच्यामुळं आज आम्हाला पुढची दिशा कशी राहील याची कल्पनासुद्धा होत नाही, काही आवडत नाही की आज आम्हाला कोण आहे. आज आम्ही पोरके झाल्यासारखं वाटतो. तर त्यांच्या ज्या कामाच्या वृत्तीला आम्ही बोलणंसुद्धा आम्ही फार कमी आहोत. तर आज त्यांचा अंत्यसंस्कार आहे, त्यानिमित्त आमच्या करडखेडवासियातर्फे व आमच्या व्यापारी बांधवातर्फे आज करडखेड बंदची हाक दिलेली आहे. त्या संदर्भात मी आज करडखेडवासियाचे सुद्धा आभारी आहे. आज अंत्यसंस्कार असल्यामुळं आज मी त्यांच्या आत्म्यास व अजित पवार दादाच्या कुटुंबियास बळ देव एवढेच मी माझ्या करडखेडवासियातर्फे व माझ्या परिवारातर्फे त्यांना शोक भावनिक श्रद्धांजली देत आहे. मी पंकज शहाजीराव देशमुख, करडखेड.